बहुचर्चित असलेल्या आढळगाव जामखेड राष्ट्रीय महामार्गाचं काम सध्या आढळगाव परिसरात सुरू आहे. मात्र या कामाच्या वेगाबाबत आणि गुणवत्तेबाबत नागरिकांमध्ये तीव्र नाराजी निर्माण झाली आहे. या महामार्गाचे काँक्रिटीकरणाचे काम यंत्रसामुग्रीऐवजी कामगारांकडून हातानं करण्यात येत असल्याचं पाहायला मिळत आहे. परिणामी कामाची गती अत्यंत संथ असून नियोजित वेळेत काम पूर्ण होण्याबाबतही शंका निर्माण झाली आहे. त्याहूनही अधिक चिंतेची बाब म्हणजे अजून रस्ता वाहतुकीसाठी खुला झालेला नसतानाच नव्यानं तयार झालेल्या रस्त्याच्या एका बाजूला मोठ्या प्रमाणावर भेगा पडलेल्या दिसत आहेत. त्यामुळे रस्त्याच्या गुणवत्तेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं असून भविष्यात या रस्त्याचा टिकाव कसा लागणार असा सवाल नागरिकांकडून उपस्थित केला जात आहे. सदर रस्त्यासंदर्भात प्रशासनानं कामाचे दर्जा तपासून योग्य ती कारवाई करावी अशी मागणीही करण्यात येत आहे. रस्ते विकासाच्या नावाखाली होणाऱ्या या निकृष्ट कामामुळे सार्वजनिक पैशांचा अपव्यय होत असून संबंधित अधिकाऱ्यांनी याची तात्काळ दखल घ्यावी अशीही मागणी होते.
आढळगाव जामखेड पाचशे अठ्ठेचाळीस डी हायवेचं काम जवळपास दोन तीन वर्ष झालं चालू आहे. त्याच्या संदर्भात मी कायमस्वरूपी पाठपुरावा करतोय आणि अजून करतोयच, कारण की ज्यावेळेस जानेवारीमध्ये मी उपोषण केलं तर चार दिवसाचं लक्षणीय उपोषण झालं, त्याच्यानंतर रस्त्याचं काम चालू झालं. रस्त्याचं काम चालू झालं पण ते दहा पंधरा दिवस चाललं आणि ठेकेदारांनी मध्येच बंद केलं. त्याच्यानंतर मला तीन महिन्याची मुदत दिली त्यांनी की बाबा रस्ता तीन महिन्यात कंप्लीट करू जानेवारीमध्ये. आणि त्याच्यानंतर परत मेमध्ये काम काय झालं नाही. त्याच्यानंतर मेमध्ये मी पाच दिवस उपोषणाला बसलो. लंके साहेब आले, लंके साहेबांनी उपोषणामध्ये मध्यस्थी केली. साहेबांनी गायके साहेब असतील, परत नाशिकचे आयुक्त साहेब असतील, कंपनीचे असतील, निखिल कंस्ट्रक्शनचे काही अधिकारी असतील, कर्मचारी असतील, त्यांनी लेखी आश्वासन दिलं मला की दोन महिन्यात कंप्लीट करू. आता दोन महिने कंप्लीट होत येऊन तरी पण एक साईड पट्टी झालेली आहे, साईडची एक साईड झालेली आहे आणि अजून एक साईड राहिलेली आहे. कमीत कमी इथं दोन आठशे मीटरच्या अंतरामध्ये पन्नास पन्नास टक्के काम राहिले. सहा महिन्यात जर पन्नास टक्के काम होत असलं तर इथून पुढं सहा महिने काय होईल? आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय, हे काम जे मशिनरीने करायचं होतं, इथून मागं मशिनरीने झालं आणि आठशे एक मीटरचा जो पट्टा आहे तो ह्यांनी मनुष्यबळाने केला. मनुष्यबळाचा असा विषय झाला की जे रस्त्याचं काम आहे ज्याची क्वालिटी ती एकदम ढासळलेली आहे. आता तुम्ही बघा खाली की आत्ता रोड चालू व्हायच्या आधीच रोडला तडे गेलेले आहेत. मग हे रोड किती दिवस टिकन? आता अधिकाऱ्यांना विचारलं, जा विचारलं असता अधिकारी म्हणतात आमचे काय ठेकेदार काय ऐकत नाहीत. पण नेमकं ठेकेदाराला करायचं काय हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. ठेकेदारांनी ठे अधिकाऱ्यांनी ठेकेदाराला ब्लॅकलिस्टेड करावा अशी ग्रामस्थांच्या वतीने सगळ्यांच्या वतीने मागणी आहे. आणि हे जे निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे, आता ठेकेदारांना जर विचारलं तर ठेकेदार म्हणतात आमची सब ठेकेदाराला काम दिलेलं आहे. ठब सब ठेकेदार म्हणजे भावडीचे आमचे तुषार भोस असते, ह्यांना ते काम दिलेलं आहे. म्हणजे या पद्धतीत अजून साईड पट्ट्याचा विषय राहिला. साईड पट्ट्यामध्ये मुरुम भरायचा आहे. साईड पट्ट्यात साईड पट्ट्यामध्ये मोठाले दगडं टाकलेले आहेत, तिथालचेच उचलून तिथं टाकलेले आहेत, हा विषय. आणि सगळ्यात परत गटर लाईन आहे इथं. आता पावसाळ्याचे दिवस आहेत, ॲक्सिडेंटची प्रणाली चालूच आहे, दिशादर्शक बोर्ड लावले नाहीत, गाड्या तिथपर्यंत मधून रस्त्यावर येतात आणि मधून परत वळून जाते, जड वाहन आहेत. दिशादर्शक लावणे अत्यंत आवश्यकतेचे विषय हा. पण ठेकेदार काय मनावर घेत नाही आणि ग्रामस्थांना जाणून बुजून त्रास द्यायचं काम चालू चालू केलेलं आहे ठेकेदारांनी आणि अधिकाऱ्यांनी.
संबंधित अधिकारी असतील ह्या रस्त्यात पाचशे अठ्ठेचाळीस डी हायवेवर संबंधित अधिकारी अजून पण काम चालू झाल्यापासून अजून पण मला काही एकदा पण दिसले नाहीत. त्यांनी जरा सिरियसली सिरियसपणा घेऊन त्यांनी ह्याच्यावर लक्ष देऊन व्यवस्थितपणे काम करून घेणे हीच सगळ्या ग्रामस्थांच्या वतीने विनंती. नाहीतर आता जे उपोषण झाले, दोनदा तीनदा जे आंदोलन झाले, आता आंदोलन न करता ठेकेदार गायके साहेबांच्या ऑफिसला जाऊन त्यांच्या तोंडाला काळे फासण्यात येईल अशी ग्वाही देतो.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.